नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत दिवाळी स्पेशल अतिशय कुरकुरीत असा पोह्याचा चिवडा. हा चिवडा अजिबात जास्त तेलकट होत नाही आणि खायला एकदम अप्रतिम लागतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी जे आपण कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे मी इथं पाव किलो घेतलेले आहेत. आता पोहे तेलातनं तळून घेतल्याच्या नंतर ते काढण्यासाठी इथं आपण चाळण घेतलेली आहे. चाळण जी आहे ती गोल बुडाची असावी, सपाट बुडाची यामध्ये चाळण आपल्याला वापरायची नाही. या प्रकारची सपाट बुडाची चाळण असते. मोदक पात्राची जी चाळण असते ती सपाट बुडाची असते, त्यामधनं तेल जे आहे ते व्यवस्थित निथळलं जात नाही. त्यामुळे इथं आपल्याला तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गोल बुडाची चाळण वापरलेली आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि या तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे एकदम छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे पोटं फुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून